या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कन्नड प्राधिकरणाच्या नावाखाली होणारी कन्नड सक्ती थांबवून बेळगावसह सीमाभागात मराठीला सन्मानानं स्थान द्यावं या मागणीचं निवेदन महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागाच्या वतीनं ग्रामीण आमदार मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांना देण्यात आलं. यावेळी अध्यक्ष शुभम शेळके यांनी गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषिकांच्यावर होत असलेल्या कन्नड सक्तीचा पाढाच वाचला. यामध्ये कन्नड प्राधिकरणाच्या बैठकीत काढलेल्या फतव्यापासून गणेशोत्सवाच्या काढलेल्या फलकांपर्यंतच्या घटनांची माहिती दिली. या सगळ्या प्रकरणांमध्ये भाषिक अल्पसंख्याकांच्या अधिकाराची तसेच संविधानानं दिलेल्या मूलभूत अधिकारांची कशी पायमल्ली होत आहे हे सांगितलं. मराठी बहुभाषिक भागातून निवडून आलेल्या मराठी लोकांच्या प्रतिनिधी म्हणून तुम्ही त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळवून देऊन न्याय दिला पाहिजे, असं शुभम शेळके म्हणाले. यावर मंत्री हेब्बाळकर बोलताना म्हणाल्या, कायद्याच्या चौकटीत राहून यावर काय पावलं उचलता येतील ती आम्ही नक्कीच उचलू आणि संविधानाची पायमल्ली कुठेही होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ, असं आश्वासन युवा समिती सीमाभागच्या शिष्टमंडळाला दिलं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने, कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, खजिनदार शिवाजी मांडोळकर, युवा समिती निपाणीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील, महादेव पाटील, शिवसेना तालुका प्रमुख सचिन गोरले, पिराजी मुंचडीकर, अशोक घगवे, चंद्रकांत पाटील, नारायण मुचंडीकर, विजय जाधव, रमेश माळवी, अभिजित मजूरकर, सागर कणबरकर, अश्वजित चौधरी, सुनील किरळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.